मोठ्या ताईंची मोठी मुलगी आहे, ही घरगुती बिझनेस करते.
आम्ही यार मार्कशीट घेऊ नका मी
आणि आणि ती म्हणते मार्कशीट घेऊ नका.
तू पहिले झाले, तू सगळ्यात मोठी दिसतेस.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? माझी भाऊबीज झाली आणि मी चालले माझ्या मोठ्या नंदेकडे. माझी छोटी नणंद, मोठी नणंद आणि तिच्या मुली सगळे आम्ही एकत्र तिकडेच भेटणार आहोत. हा माझ्या मोठ्या नंदेचं घर. ही बँगलोरवाली येणार नव्हती, आम्हाला तिकडे बोलवत होती आणि बघा सरप्राईज वर सरप्राईज देते मला. हे आमचे जावई, छोटे जावई बँगलोरवाले आम्हाला नेहमी सरप्राईज देतात.
Happy Diwali all of you.
हिच्यासाठीच खूप फिरली, माझा झाला लवकर कधी.
हा छान आहे.
आईसाठी
दे
हा लाल आहे
दोन ड्रेस, दोन टॉप
दे बोल दे.
हा दाखव ना मला ओपन करून.
मुलीने घेतले आहे.
हा
मामी.
मॅक्सीवर राहतात आणि मला म्हणतात मॅक्सीवर नको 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 नको.
हा रंग होता तुझ्याकडे.
मंडळी बघतायत माझ्या नवऱ्याला किती पण टी
ए नाही नाही, हा बर्थडेला घालू दे तिला.
बर्थडेला
शर्ट द्या, बॉडीच वापरतात.
हा हा एथनिक वेअर रेड आहे मम्मीकडे.
नाही, काल घातलं नाही का तिने?
हे ड्रेस आणलेत बघा.
गाडी काल कुठे घातलं?
शॉपिंग चालू आहे, शॉपिंग.
बर्थडेला घातलेलं. आता ए तो केक खा
फोड फोड.
ए बघा सगळे खायला बसले
सगळ्यांनी उरलेला.
हे हे प्रशांत कॉर्नर, हे केक आहे, केक.
तिथे. हा
नका घेऊ हा मला मामी.
हे बघा
जा.
रवा केक, रवा केक.
सगळं खातायत.
हिरवं काय आहे ते? हिरवं काय आहे ते?
ही माझी चहा.
चॉकलेट घे ना.
छान छान.
अरे परिसर
ए
सगळ्यांचं चाललंय.
तू आता नंतर देते मला एक.
त्यांच्या कामावरून दिलाय त्याला.
हो मामी, एकदम भारी कुरकुरीत.
हा मामी खाल्ली. परेश
वरच्या माझी चकली कशी होती
चांगलं आहे वफल.
सुंदर मामी, खूप छान, खूप छान.
अरे
ताई?
वफल
वाव, एकदम सुंदर.
हे काय ते?
हा मामा, साईज
बेस्ट बेस्ट.
आहे ना?
मामी
टाकून ठेवलं ते दे मला.
शॉपिंग आणि दुपारची चहा पाणी झाली, मग सगळ्यांनी कपडे चेंज करून भाऊबीज करायला सुरुवात केली.
थांबा दोन मिनिट काका, मला नमस्कार करू दे.
तुझा आयफोन आहे
इकडे बघ मावशी, मामा.
कोणता रे तो? थर्टीन
ते हे छान आहे.
तुझं आलं
हो.
एक एक करून सगळे वेटिंग लिस्टमध्ये बसलेत भाऊबीजच्या तयारीत.
अमय तू माझी पर्स दे.
नाही, टू आहे.
बऱ्या
उजवा उजवा.
नाही.
मध्ये घेऊ तर दे.
द्यायचा आहे. अरे
दोन.
ए, इथे बघ देताना स्वप्नाली मिठाई कमी झाली, ठेवून जा. बाहेर काढून ठेवायच्या. चालू आहे, लक्षात ठेव. व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
परत परत
ए, ए,
वन.
Two three.
आ.
नेहमीप्रमाणे मोठा मुलगा जॉबला होता, त्याला काही सुट्टी भेटली नाही.
नको बोलली ती.
या मुलांची रक्षाबंधन, भाऊबीज किंवा कधी एकत्र भेटायचं असेल तर आम्ही अदलून बदलून कोणाच्याही घरी एकत्र भेटतो.
खाली पडलेले ते.
ती नेल
मला वाटलं मी शोध.
इकडे इथे ये सोना मागे इकडे.
आजीकडे जा. Very good.
ये मी चेन.
शिकते.
स्लो स्लो कर.
मोठ्या ताईंची मोठी मुलगी आहे, ही घरगुती बिझनेस करते.
Aradhyam brand perfume. If you want anyone, please contact Varsha Sawant. Thank you. All over India. मी घेऊन जा प्रियंकाला अडीचशे रुपये. ऑर्डर द्या माझ्याकडे.
हे पाचशे ते अडीचशे.
अरे द्यायला सांग. थांब तू भाऊबीज.
सगळ्यांची भाऊबीज झाली, जेवण वगैरे आटपली. मोठा मुलगा नुकताच आला आणि छोटा मुलगा गेला घरी, त्याला दुसऱ्या दिवशी जॉबला जायचं होतं.
जाऊ दे पुढे.
काय ते तिकीट खाली ऑनलाईन तिकीट काढायचं ना. बघा, आमच्याकडे साफसफाई करणाऱ्या ताई आलेल्या आहेत.
फिरतच होतो आम्ही, फिरतच होतो.
मोठ्या मुलाची जेवण झालं तसं मग त्याची भाऊबीज चालू झाली. तिघींनी पण पटपट भाऊबीज करून घेतली, कारण खाली जायचं होतं फटाके फोडायला. भाऊबीज झाली तशी आम्ही सगळेजण गेलो खाली फटाके फोडायला.
झाले.
हे कॅलेंडर काढले.
टाकला पासवर्ड.
आणि ठरतंय हे बघा पा-
बाहेरचं पिकनिक पिकनिकची डेट फिक्स करतायत, पण अजून काय फिक्स होईना.
नाहीये.
ते काय ते-
हा आमचा ऑर्गनायझर आहे, हा प्रत्येक वेळी करतो आणि शेवटी प्लॅन असतो.
हा. हो, या ताई साहेबांनी कॅलेंडर काढले.
आणि ते पण पायावर ठेवलंय.
आम्ही यार मार्कशीट घेऊ नका मी आधी.
आणि आणि ती म्हणते मार्कशीट घेऊ नका.
पहिले झाले, तू सगळ्यात मोठी दिसतेस.
खुशीत घ्या.
वितू, वितू. इथे ना.
ते काय खायला काढूया काहीतरी.
रील फेमस व्हायरल.
आम्ही आम्ही गप्प बसा.
आम्हाला घ्या.
पाण्याची बॉटल फ्रीजरमध्ये ठेव ना.
आम्ही व्हायरल कंटेंट आमचा.
दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणं वगैरे आटपली, मग आम्ही सगळे निघालो शॉपिंगला कल्याणच्या मेट्रो मॉलला. मॉलमध्ये फिरल्यावर मग झुडिओमधून तीन लेगिन्स, एक टॉप घेतला. अशा प्रकारे शॉपिंग केली आणि घरी आले. कसा वाटला माझा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचे व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.